Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत कर्नाटकातली एक पॉप्युलर ब्रेकफास्ट डिश akkirotti आणि ती आपण सर्व करणार आहोत kempuchutney बरोबर. कानडी भाषेमध्ये तांदूळाला किंवा राईसला अक्की म्हणतात आणि akkirotti म्हणजे तांदूळापासून बनवलेला फ्लॅट ब्रेड आणि kempuchutney म्हणजे थोडक्यात लालसर रंगाची चटणी. आपले महाराष्ट्रातील फ्लेवर थोडेसे सटल असतात आणि आपण त्या मानाने कम्पेअर केलं दाक्षिणात्य पदार्थांबरोबर तर आपण इन्ग्रेडियंट किंवा साहित्य पण कम्पॅरेटिव्हली कमी वापरतो, पण साऊथ इंडियन फ्लेवर जे असतात ना ते स्ट्रॉंग असतात, शार्प असतात आणि कॉम्प्लेक्ससुद्धा असतात. साऊथ इंडियन पदार्थ जरी खूप सारे इन्ग्रेडियंट किंवा साहित्य वापरून केलेले असले तरी प्रत्येक इन्ग्रेडियंट किंवा प्रत्येक साहित्याची स्वतःची ओळख ठेवून असतो. जसं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आपण कढीपत्ता पण वापरतो, हिंगही वापरतो, पण हे पदार्थ आपण, अ, आपल्या पदार्थांमध्ये किंवा रेसिपीमध्ये वापरल्यानंतर त्याचा एक ओव्हरऑल इम्पॅक्ट किंवा ओव्हरऑल जो पदार्थाची चव आपल्याला मिळते. पण साऊथ इंडियन पदार्थांमध्ये असं होत नाही. साऊथ इंडियन पदार्थामध्ये हिंगाची किंवा कढीपत्त्याची एक स्पेसिफिक इंडिव्हिज्युअल चव आपल्याला जाणवते. सो इन शॉर्ट, स्ट्रॉंग फ्लेवरची कॉम्प्लेक्सिटी हे साऊथ इंडियन फ्लेवरचं वैशिष्ट्य आहे. चला आता आपण स्टार्ट करूया akkirotti आणि kempuchutney. अक्की रोटीसाठी लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात पहिले तांदूळाचं पीठ, त्याच्यानंतर जिरं, एकदम बारीक बारीक कापलेलं आलं, बारीक बारीक कापलेली मिरची, त्यानंतर कढीपत्ता तो पण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर, एकदम बारीक चिरलेला कांदा, हे आहे शेपू किंवा दिल लीव्स, त्यानंतर खवलेलं नारळ, मीठ आणि तेल. या पदार्थासाठी सगळ्यात पहिले ॲड करूया आपण चिरलेला कांदा, त्यानंतर ॲड करूया कोथिंबीर, कढीपत्ता, घालूयात आता मिरची, आलं, जिरं, चिरलेला शेपू, नारळ आणि मीठ. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी असं प्रेशर देऊन मिक्स करायचं आहे, जेणेकरून कांदा जे आहे तो स्वतःचं पाणी सोडेल. मी आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घेते आहे आणि आता हे जे आहे मिक्सचर ते थोडंसं ओलसर पण मला वाटायला लागलं आहे. या सगळ्या पदार्थांचे इन्ग्रेडियंट किंवा साहित्याचं जे प्रपोर्शन आहे, प्रमाण, मी कायम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत असते, तर तुम्ही ते रेफरन्स घेऊन कायम पदार्थ करू शकता. साधारणपणे हे, अ, एक मिनटं आपण मिक्स केल्यानंतर आता आपण ह्यामध्ये ॲड करूया तांदूळाचं पीठ.
आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे मिक्स केल्यानंतर ॲटलिस्ट एक मिनटं त्याला रेस्ट करायचं आहे, जेणेकरून कांद्याने पूर्ण त्याचं पाणी सोडलं पाहिजे. आता मी हे मिक्सचर जे आहे ते एक मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. आता आपण यामध्ये ॲड करूया पाणी आणि त्याचा एक आपण थालीपीठासारखा डो बनवणार आहोत. पाणी हळूहळू ॲड करत जायचं, एकदम ॲड करायचं नाहीये. हाताने असं दाबत पण राहायचं, जेणेकरून सगळे पदार्थ एकमेकांमध्ये छान मिक्स होतील. याच्यामध्ये ग्लुटनचं प्रमाण अजिबात नसल्यामुळे हे जे पीठ असतं ते थोडं ब्रिटल असतं, त्यामुळे ह्याचा थालीपीठा इतका असा एकसंध डो बनत नाही. तर आपल्याला हळूहळू दाबून दाबून हा चांगला असा कणिक मळून घेतल्याप्रमाणे मळून घ्यायचा आहे. अजून थोडंसं पाणी ॲड करूया अंदाजाने आणि मिक्स करूया परत एकदा. थोडासा मऊसूतच आपल्याला हे डो बनवायचा आहे, नाहीतर आपण हे जे akkirotti तव्यावर गेल्यानंतर वातड होईल. सर्वप्रथम आपण तवा तापायला ठेवलाय आणि तो छानपैकी असा ग्रीसिंग करून घेऊ. तवा एका बाजूला आपल्याला आता गरम करायला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण आता अक्की रोटीची तयारी करू. मी केळीचं पान घेतलं इथे आणि त्याला पण आपण छानपैकी ग्रीजिंग करून घेणार आहोत, तेल लावणार आहोत आणि छानपैकी सगळीकडे पसरवून घेणार आहोत. आता मी लिंबापेक्षा मोठ्या आकाराचा ह्या डोचा एक गोळा घेतला आहे आणि आपण हे आता थापून घेऊ. पाण्याचा थोडासा हात लावून आपण तो असा पसरून घेऊ व्यवस्थित. थालीपीठासारखे असे मध्ये होल्स पण करायचे आहेत आपल्याला. आणि आपण आता हे तव्यावरती टाकून केळीचं पान काढून घ्यायचं आहे. थोडंसं कडेने आपण तेल टाकूया इथे. akkirotti आपल्याला फार काळ गॅसवरती ठेवायची नाहीये, मीडियम गॅस टू हाय फ्लेमवरतीच रोटी करायची आहे. खूप लो गॅसवरती जर तुम्ही केली तर ती चिवट होईल. आता आपण हे पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊ. दोन्ही बाजूने छान खमंग भाजून घ्यायची आहे. परत एकदा उलटून घेऊ. दोन्ही बाजूने छान भाजली गेली आता आणि आपली आता akkirotti तयार आहे. आपली akkirotti आहे रेडी टू सर्व.
akkirotti बनवताना तुम्ही एक दोन गोष्टींची काळजी जरूर घ्या की आपण जेव्हा ती थापतो तेव्हा खूप जास्त बारीक ती थापू नका, नाहीतर आपण जेव्हा तव्यावरती ती पालथी करतो तेव्हा ती तुटण्याचे चान्सेस असतात. नंतर जास्त वेळ ती गॅसवरती ठेवू नका, नाहीतर ती akkirotti ना चिवट होण्याचे चान्सेस वाढतात. महाराष्ट्रातली थालीपीठं आणि akkirotti ह्या सिमिलर टेक्निक वापरून करत असणाऱ्या डिश आहे, पण त्यातले जे पदार्थ आहेत किंवा वापरले जाणारे इन्ग्रेडियंट्स आहेत, साहित्य आहे ते वेगवेगळे आहे. त्यामुळे जर तुम्ही ह्या पदार्थ जर तुम्ही कम्पेअर करायला गेले, जर टेक्निक जरी सेम असली तरी टोटल वेगळ्या चवींच्या डिश आहेत ह्या. आता आपण पुढे वळूया आणि आपली kempuchutney करूया. केम्पू चटणीसाठी लागणारं साहित्य, टोमॅटो चिरून घेतलाय, त्याच्यानंतर कांदा, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, थोडासा गूळ, चणा डाळ, ब्याडगी मिरची, जिरं, हिंग, मोहरी, मीठ, चिंच आणि तेल. कढई गॅसवरती ठेवली आहे आणि आपण आता घालूया त्यामध्ये तेल. तेल तापलं की त्यामध्ये ॲड करूया चणा डाळ आणि चांगली परतून घ्यायची. बारीक गॅसवरती व्यवस्थित चणा डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे, छान रोस्ट करायची आहे. थोडी चणा डाळ जी आहे ती अशी ब्राउनिश झाली की त्यामध्ये ॲड करूया ब्याडगी मिरची. त्यानंतर ॲड करूया लसूण. त्यानंतर कढईमध्ये घालूया कांदा. आता कढईमध्ये घालूया टोमॅटो. छान असा परतून घ्यायचंय. आता ॲड करूया थोडीशी चिंच. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि एक चार ते पाच मिनिटं हे शिजू देऊया. आता चार ते पाच मिनिटं झाली आहेत आणि आपण ओपन करून घेऊ झाकण, मिक्स करून घेऊ. टोमॅटो चांगला मऊ झाला आहे, शिजला आहे आणि आता आपण आपला गॅस बंद करून टाकू. आता आपण हे मिक्सचर थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे, निवायला ठेवायचं आहे. हे थंड झालेलं मिक्सचर आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये ॲड करूया कोथिंबीर, त्यानंतर थोडंसं जिरं आणि थोडासा गूळ आणि मीठ. याचे मिक्सरमध्ये आपण एकदम फाईन पेस्ट बनवून घेऊ आणि गरजेप्रमाणे ह्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे. अगदी थोडंसं पाणी मी सुरुवातीला टाकते, जर लागलं तर अजून ॲड करेन. अशी मी एकदम फाईन पेस्ट वाटून घेतली आहे. मी आता एका बोलमध्ये ते ट्रान्सफर करते आणि आता आपण त्यानंतर त्याचा तडका करू. तडक्यासाठी एक छोटीशी कढई घेऊ आपण, त्यामध्ये ॲड करूया आपण आता तेल.
तेल तापलं की त्यामध्ये ॲड करूया मोहरी. मोहरी तडतडली की टाकूया थोडीशी चणा डाळ. नंतर ॲड करूया हिंग आणि सरते शेवटी कढीपत्ता. आता आपण ह्यामध्ये ॲड करूया तडका. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. आपली kempuchutney तयार आहे. आपण आता सर्व करूया आपली akkirotti या मस्त चटणी बरोबर. आज आपण पाहिली कर्नाटकी स्पेशल डिश akkirotti आणि kempuchutney. ही डिश हेल्दी आहे, त्यानंतर त्यामध्ये खूप सारे मायक्रो न्यूट्रिएंट्स पण आहेत, त्यानंतर इझी आहे, करायला एकदम सोपी आहे. तर I am sure की तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी केलेल्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण द्यायला विसरू नका. आणि आता भेटू आपल्या नेक्स्ट एपिसोडमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन. Till then, bye bye.